हॅलो मित्रांनो, मी आली आहे आज मावशीच्या घरी आणि मावशी आज बनवणार आहे बटाट्याचे काप. तर चला बघूया. इथे मावशीने बटाट्याचे स्लाइस करून घेतले आहे. बाजूला ताटात चवीनुसार मीठ, थोडंसं हिंग, हळद आणि मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर बाजूला एक प्लेटमध्ये रवा घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात थोडं पाणी टाकून सगळ्याचं पेस्ट बनवून घ्यायचं आहे. आणि ते पेस्ट बटाट्यासोबत नीट मिक्स करून मॅरिनेट करून घ्यायचं. एक फ्राय पॅनमध्ये तेल घालून घ्या आणि बटाट्याला दोन्ही बाजूने रवा लावून पॅनमध्ये फ्राय करा. नंतर थोडंसं क्रिस्प आणि गोल्डन झाल्यावर दुसऱ्या साईडला पण फ्लिप करून शिजवून घ्या. आता तुमचे बटाट्याचे काप रेडी आहेत. आता तुम्ही एका प्लेटमध्ये काढून सर्व करू शकता. बाय the way, ही माझी फेवरेट रेसिपी आहे, तर तुम्ही पण तुमच्या मित्रपरिवारसोबत नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you for waiting till the end. Bye.